मेरा नाम और मैं रहती गुरु पिंपरी में रहती मैं.
जोर से बोलो.
मेरा नाम जेनेट फ्रांसिस है. मैं इधर आके हॉस्पिटल में 21 दिन हो गए उनको लेके आके हॉस्पिटल में एडमिट करके. उनको ना सब हो गया, 8 लाख रुपए भरी मैंने. अभी सब हो गया बाद अभी बोल रहे कि पेपर नहीं दे रहे मेरे को कि इंश्योरेंस क्लेम करने के लिए. मैंने वो भी बोली, मेरा इंश्योरेंस क्लेम हो गया तो मैं आपको लेकर आकर दे देंगे, बट मेरे को साइन और स्टैम्प दे दो मेरे को. मैं 15 दिन से चक्कर मार रही, नहीं दे रहे, नहीं दे रहे. फिर आखिर को मैंने इनके पास से मेरे को कुछ सोल्यूशन लिए, फिर ये लोगों ने मेरे को मदद करे.
8 लाख का बिल दिए क्या तुमको?
अभी तक नहीं दिया. अभी वो अभी प्रोसेस चल रहा है उनका देने का.
8 लाख का क्या होता है? इतना इतना बिल कैसा क्या इन लोगों का?
वही अभी क्या मालूम, अभी हमने भरते जा रहे हैं, पेशेंट मरते रहेंगे.
उनका बिल ले लो पहले.
मिलना मांगता करके मैं भरते जा रही थी. ब्याज पे ली मैंने 2 लाख रुपया इंटरेस्ट पे, 15% से ली मैंने ब्याज पे मैंने.
उनको पहले ये देने, बिल देने को बोलो पूरा डिटेल.
महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपण या ठिकाणी राम मंगल हॉस्पिटलमध्ये आलेले आणि इथं आल्यावर आम्ही उपोषण सुरू केलं होतं. आपली ताई होती इकडं, ते ताईला त्रास होत होतो. या लोकांनी 15 दिवस त्या बाईला एवढं त्रास दिलं फक्त एका कारणामुळं. तिचं बिचारीचं इन्शुरन्स, नवऱ्या मेल्यावर त्यांची इन्शुरन्सवर त्यांना सही शिक्का हवा होता. तर आम्ही सर्व इथं धावून हॉस्पिटलमध्ये आलो. त्यानंतर आमची पोलीस टीम, प्रशासन आले होते इथं, राऊत साहेब आले होते. आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचा आभार मानतो आम्ही. आणि त्यांनी ते इन्शुरन्स पेपरवर सही शिक्का दिलेली आहे आणि आमचं आंदोलन आम्ही इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तुम्हाला
थोडा त्रास, पण आता हॉस्पिटलनं सगळं सहकार्य केलेले, सगळे डॉक्युमेंट्स आम्हाला आले.
किती दिवस झाले तुम्ही आले इथं?
इथं आम्ही कालपासून तो खूप प्रयत्न करत होतो. पूर्ण 2 दिवस आमचे गेले, तर ह्या 15 दिवस झाले प्रयत्न करत होत्या. साधीच गोष्ट होती, हॉस्पिटलच्या जागी हॉस्पिटल होतं आणि आमच्या जागी आम्ही होतो. आता कसे माणूस गेल्यानंतर काही गोष्टींना उत्तरं नसतात, बरोबर? आता केलंय सहकार्य, आता ह्यातनं फक्त पुढे काय अडलं तर फक्त हॉस्पिटलला राहिलं जायला थोडं प्रयत्न म्हणजे सपोर्ट करावा एवढीच इच्छा आहे. आणि मला असं वाटतं की आता ताईंच्या आणि ह्या दादांच्या सहकार्यामुळे ह्यांचं काम 100% झालं असं आहे.
यांच्या हेल्पमुळे, म्हणजे ॲक्च्युली हे आले म्हणून ते आपल्यासारखी सामान्य माणसं येऊन बोलून उपयोग नसतो. आपल्यासारखी माणसं येतात, बोलतात, किती येतात आणि किती जातात, पण असं कोणीतरी पाठीशी असावं लागतं. या ताई आज खंबीरपणे उभे राहिल्या, दादा खंबीरपणे उभे राहिले, म्हणून आज ह्यांना न्याय मिळू शकलाय. सगळं खूप व्यवस्थित पार पडलेलं आहे आणि आज हॉस्पिटलनं पण सहकार्य केलेले आहे. सगळेजण आपापल्या जागी व्यवस्थित वागले, तर मला असं वाटतं आता इथून पुढे काही प्रॉब्लेम नाही होणार.
8 लाखाचं बिल दिले का?
येस, 8 लाखाचं बिल दिले त्यांनी.
दिले?
प्रत्येक पेपरवर स्टॅम्प सही सगळं दिलेले आहे की जेणेकरून कुठल्याही पुढे अडचण येणार नाही. आणि या व्यतिरिक्त अडचण आली तरी पण ते बोलले की तुम्हाला ह्याच्या पलीकडे जाऊन अडचण आली तरी आम्ही सहकार्य करू.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपण रसिकलाल धारीवाल हॉस्पिटलमध्ये इथं आलेलो आहे आणि आज आमचे टीम बी कार्यकर्ते सर्व संकट आहे. आम्हाला त्या ताईंचा फोन आला.
या ताई.
या ताईंचा फोन आला, ताईंशी बोलणं केलं की तुमच्या फेसबुकवरतून आम्ही फोन नंबर काढलेला आहे, तर आम्ही खूप अडचणीमध्ये आहे, त्रासामध्ये आहे. तर त्यांनी विचारलं की काय झालं नेमकं, तर म्हणाले की आमचे मिस्टर वारून 15 दिवस झालेला आहे, 15 दिवस झाले ते वारले, त्यानंतर आम्ही 8 लाख रुपये भरलेले आहे. किती? 8 लाख रुपये कॅश दवाखानामध्ये ऑन पेमेंट केलेला आहे. 50,000 आणा, 1 लाख आणा, 1.5 लाख, आतापर्यंत 8 लाख रुपये कॅश त्यांना दिलेले. आणि त्यानंतर अजून हॉस्पिटल म्हणते 4 लाख आणा. आणि त्यानंतर आता 4 लाख रुपये आणायचे कुठून? आणि ह्यांचे मिस्टर तर वारले, इथं ॲडमिट केलं तर सर्व काही. आणि ह्यांच्या हा हॉस्पिटलमध्ये काही इन्स्ट्रुमेंटचे म्हणजे काही व्यवस्था नाहीये, म्हणजे एक्सरा मशीन, हे मोठमोठे मशीन आहे, MRI वगैरे, त्याची काही फॅसिलिटी नाहीये.
व्यवस्था नाही.
म्हणजे पेशंट सिरियस आणि सिरियस असताना त्याला ट्रॉलीमध्ये टाकायची, लिफ्टमध्ये घेऊन जायचं, धडधड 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 करून, आणि डायरेक्टली तिथून मग चेक वगैरे सर्व काय करायचं, हॉस्पिटलला चेक करायचं, CCTV काय ते म्हणतात ना, MRI वगैरे काढून मग इथं आणायचं.
MRI.
म्हणजे अर्धा पेशंट तर जीव तिथंच जातो येण्या जात्यामध्ये. आणि तो ICUतला पेशंट आहे, ICU मधला, आणि त्यांना सर्व काही लावलेलं आहे, त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, एवढं मोठं ऑपरेशन झालंय, आणि त्यामध्ये त्यांनी इथून ॲम्ब्युलन्समध्ये नेऊन गेले. मग शक्य आहे का मला सांगा? म्हणजे ह्या हॉस्पिटलमध्ये मशिनरी अवेलेबल नाहीये, मग ह्या हॉस्पिटलचं का नाही मान्यता रद्द करण्यात यावी, असा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आज. आणि त्यानंतर 8 लाख रुपये ह्यांनी कॅश भरले आणि त्यानंतर इन्शुरन्सचे काही पेपर होते, ते म्हटले हॉस्पिटलला इन्शुरन्स आम्हाला सही शिक्का द्या, आम्ही इन्शुरन्स करू आणि बाकीचे काय उरले ते पैसे देऊया. पण त्या हॉस्पिटलनी सही शिक्का काही इन्शुरन्स पेपरवरती दिलेला नाही. त्या बिचारी ताई 2 दिवस झाले त्यांचं जीवाचं रान ना रान करून आज 2 दिवस झाले त्यांना एक सही शिक्का त्यांनी दिलेला नाही. आम्हाला फोन आला, तत्काळ आमची टीम इथं आली. साहेबांचं पोलीस अधिकाऱ्यांशी बोलणं बी झालं आमचं, त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि त्यानंतर काही डॉक्टर इथलचा स्टाफ आहे त्यांनी त्यांच्याशीही बोलणं केलेलं आहे. आम्ही म्हटलं आम्हाला सही शिक्का द्यायचा तरच आम्ही इथून उठणार, नाहीतर इथं आमचं उपोषण आम्ही आजच आत्ताच चालू केलेलं आहे.
आमचं उपोषण चालू
जोपर्यंत आम्हाला सही शिक्का भेटत नाही इन्शुरन्सच्या पेपरावरती तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आणि या ताईला न्याय भेटत,
आणि आज या ताईंनी कर्जबाजारी होऊन कुठून सोनं नाणं विकून आज एवढ्या त्रासामध्ये 8 लाख भरले, तोंडाची गोष्ट आहे का? हा, आणि माणूस मेला त्यांचा, आणि तरी पण ते म्हणतात अजून 4 लाख रुपये भरा. कुठून भरणार? भाड्याच्या घरामध्ये राहतील. हे राहणार पिंपळे गृहमध्ये आहे, पिंपळे गृहमध्ये. आम्ही त्यांचे रिलेटिव्ह नाहीये, ओळखीचंच नाही, फक्त फोन आला त्यांनी फेसबुकवरती काढला आणि आमची टीम तत्काळ धावत आली इथं. कारण की त्या महिलेला जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आज इथं उठणार नाही. जय भीम.
तुमच्या नेमक्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या, जे इन्शुरन्सचं जे पेपर आहे 8 लाखाचं, त्या इन्शुरन्स पेपरवरती त्यांनी सही शिक्का द्यावा,
जेणेकरून त्यांना मदत,
जेणेकरून त्या 8 लाख रुपयामध्ये ते काही करू शकतात, काही त्यांना मदत भेटू शकणार. आणि त्यांच्या पाठीमागं कोणच नाहीये, त्यांना फक्त एकच मुलगा आहे, एकुलता एक, ती काय करणार बाई? म्हणून आमची तेवढीच मागणी आहे, सही शिक्का त्यांनी इन्शुरन्स पेपरवरती द्यावं, आम्ही आमचं उपोषण माघार घेणार.
अडचण काय त्यांना सही शिक्का देण्यासाठी?
अडचण म्हणजे आता आम्ही त्यांना
त्यांना 4 लाख रुपये कॅश पाहिजे.
ते म्हणतात हा की सही शिक्का आम्ही तुम्ही 4 लाख रुपये भरा तरच आम्ही सही शिक्का देणार, असं त्या हॉस्पिटलचं स्टाफचं म्हणणं आहे. ताईंनी सांगितलेलं आहे आम्ही काही पैसे तुम्हाला काय जे काय आहे आमच्याकडे कॅश नाही, बिचारीकडे जेवढे होते तेवढे देऊन बसलेले आहे, ते आम्हाला तेवढं तुम्ही सही शिक्का द्या, आम्ही आमचं चाललो.